तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पेरणी कशा प्रकारे केली जात आहे. तर पेरणी करण्यासाठी ते बालाजी गावडे आलेले आहेत, तर बघू शकता.
ट्रॅक्टर ड्रायव्हर
तर ते आपल्याला माहिती सांगणार आहेत पेरणी कशा प्रकारे केली जाते. तरी तुमचा काहीतरी प्रॉब्लेम झाला दिसतोय, काय झालंय?
काय नाही, सेटिंग बिघडली जरा.
सेटिंग बिघडलेली आहे, सेटिंग नीट करत आहेत बालाजी गावडे. आणि इथे बघू शकता की ही नवीन टेक्नॉलॉजी यूज केलेली आहे, पेरणीसोबतच फवारणी.
चला करावं का मी सुरू?
आणि चला तुम्ही सुरू करू. आणि फवारणीचं सुरू कसं करतात, सुरू कसं करतात फवारणीचं?
हा, फवारणी हे काय असं?
हे असं देशी जुगाड बनवलेलं आहे. इथं असं क्लिक केलं की फवारणीचं सुरू. बघू शकता किती सुंदर रीते हे बालाजी गावडे यांनी बनवलेलं आहे आणि किती छानपैकी फवारणी सोबतच पेरणी सोबतच फवारणी होत आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि तरी आज आपण करण घरत यांचा इंटरव्ह्यू घेऊया. तरी इकडे इकडे बघा, आपण थोडीशी माहिती सांगा.
बोला. ते ना, ते तुम्हाला जर बनवायचं असलं ना, ते साधं सोपं आहे. घरी बनवायचं असलं ना, दोन कॅड आणायचे.
हम्म. हा, दोन कॅन्ड.
आपलं फवार असते ना, अं, दोन मोटरी काढायच्या त्याच्या फवारायच्या आणि हाय असेल ती पाईपाला काढायच्या, त्या फिटिंग करायच्या त्या पेरणी यंत्राला.
हा हा दोन मोटरी काढायच्या आणि जोडायचं. आणि
आणि पुन्हा ते फवारायचं नसते का, ते तीन त्याला असते, ते तसले दोन आणायचे, दोन्ही मोटरीला एक एक लावायचा.
हा ते हा ते समोरून जोडायचं.
आणि मग
पण पेरणीसोबतच फवारणी करायला लागला, मग ह्याची फायदा काय होतो?
फायदा फायदा अं, आता आपण तण येतंय बाया माणसाला आता उपटायचं म्हणल्यावर अवघड होते. तण आल्यावर सात दिवस तण येतच नाही, सात दिवस येतच नाही तण.
किती दिवस? सिक्स्टीन दिवस तण येत नाही ह्याच्यामध्ये.
आखी सोयाबीन उपटू सर कसलं तण येणार नाही.
आणि हे पंपाचं म्हणजे किती औषध किती लागत, किती म्हणजे पैसे किती गेले?
औषधमध्ये एक सोळाशेला पुडा आहे एक किलोचा.
आणि ह्या जर आपण एकदा भरून घेतलं, हे जे दोन बॅलर आहेत, काय म्हणतात त्याला, केंड केंड म्हणतात ना, हे जर भरून घेतले, एक टायमिंगला भरलं, औषध ते टाकलं, एक पुडा टाकला, तर किती एकर रान होतं?
ते दोन अडीच एकर होते.
दोन अडीच एकर रान होतंय एकदा जर हे भरून घेतलं की. तरी बालाजी गावडे इथे पेरणी करत आहेत खूप सुंदररित्या. आणि बघू शकतात तुम्ही इथे पवनचक्की समोरच इथं त्यांचा प्लॉट आहे आणि आपल्याला नमस्कार करत आहेत. तरी बघू शकता तुम्ही खूप सुंदर प्रकारे इथे तुम्हाला जवळून दाखवतो की कशा प्रकारे इथे पेरणी होत आहे. खूप चांगल्या प्रकारे इथे पेरणी होत आहे आणि पेरणीसोबतच फवारणी ही खूप सुंदर टेक्नॉलॉजी आहे आणि ह्याचा वापर तुम्ही करा. आणि जर ह्याची फुल डिटेल जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल कशा प्रकारे जोडाजोडी केली जाते आणि कशा प्रकारे सगळं काही म्हणजे बसवलं जातं पेरणीसोबतच फवारणी, ते जर तुम्हाला माहिती हवी असेल तर फुल व्हिडिओ मी बनवणार आहे. तुम्ही कमेंटमध्ये नक्की टाईप करा की फुल व्हिडिओ म्हणून, नक्कीच तुम्हाला फुल व्हिडिओ मिळेल. तर बघू शकता तुम्ही कशा प्रकारे पेरणी होते ती.